हॅलो नमस्कार. तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारचा कसं पंढरपूरचा बाजार असतो. आणि मग मी आता चालले बाजारात, बघू थोड्याशाच भाज्या घ्यायच्या आहेत, जास्त काय नाही घ्यायचं, तरी पण बघूया आता. हे बघा इकडे सगळ्या पालेभाज्या, म्हणजे असं काही मंगळवारी म्हणजे मंगळवारीच नसतं, इतर वेळेस कधी पण असते तिकडं अशा आतमध्ये. कसे आहे टोमॅटो? दहा रुपये किलो टोमॅटो. मला टोमॅटो, अद्रक, बटाटे आणि काकडी, गाजर मेन महत्त्वाचं ते घ्यायचं आहे. इकडं चला बघते आता मी, पाऊस पडलाय खाली, मध्येच काही म्हशी असते. बघा भाज्या घेऊन आले मी, काय काय आणले तुम्हाला दाखवते मी आता. तर हा आणलाय दोडका, तर हे मोठ्याच्या मोठा दोडका आणलाय. संचितला आमच्या दोडक्याची चटणी आवडते है ना संचित?
हम्म.
फोन आला
मी आता येऊ शकत नाही.
संचित आता आमचा फ्रेश झाला आहे. तर ही देशी काकडी आणली आणि मला ना हे होतेच खाली सगळं. हल सरक सरक साईडला तसं करू नको, टोमॅटो
हे है टमाटो और टमाटो खा के मनो स्ट्रॉंग.
सरक साईडला टोमॅटो कसे आहेत.
<laughs>
खाओ टमाटर बनव टमाटर, बीट, ककडी, अद्रक आणि बऱ्याच दिवसातून आणलेला आहे ही संचितची आमच्या फेवरेट भाजी.
मस्त जोक मार.
कोणती भाजी आहे संचित?
चिंगळ्याची भाजी, मग मिरची
चिंगळ्याची नाही, मिरची. थांब मला टाकू दे असं खाली काढू दे असं.
सगळंच टाक.
हे बघ, अरे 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 कुठे कुठे सांडले.
अरे हे पण आणलं का? मी नाही येत.
मेथीची, शेपूची, काय म्हणते ड्रॅगन फ्रूट आणले की संचितचं फेवरेट आमच्या. हे आहेत छोटे छोटे ड्रॅगन फ्रूट आहेत हे बघ,
बाय बाय. छोटी छोटी.
पिल्लू पिल्लू आहेत. चेंबले का? सगळ्यात पहिलं ड्रॅगन फ्रूटच घेतलं होतं. हम्म दोडका, अर्धा किलो ककडी आणली होती आणि मिरची, तर एवढं आणले. आणि संचितने आमच्या वडापाव पण आणलाय ना.
आता वडापाव.
आता हे भाजी निवडून ठेवायची. तर आणलेल्या भाज्या सगळ्या निवडून झाल्या आणि तांदूळसाची भाजी निवडायला बराच वेळ झाला. आणि मग इथं आमच्या शेजारी गाडी घेतली होती, तिथं हळदी कुंकाला बोलवलं तर निवडता निवडता तिकडे गेली. आणि मग आल्यानंतर मग फारच वेळ झाला, मग तिथलं तसंच ठेवलं. नंतर म्हणलं आता मला करायची होती वांग्याचं कालवण करायचं होतं आणि वेळ झाला, मग त्यामुळं म्हणलं आता काय करू काय करू, वांगं शिजायला तर आता डायरेक्ट म्हणलं तर वेळच लागतोय, म्हणून माझं आता एक जुगाड लावलं मी. आता वांग्याची काटे वगैरे थोडेसे काढले आणि म्हणलं चला आता पहिल्यांदाच मी कुकरमध्ये करणार होते बरं का. आता काय करणार होते मी, वांग्यांना थोडंसं तेलामध्ये परतून घेऊन त्याच्यामध्ये मीठ घालून अगदी थोडंसं किंचित पाणी घालून वांगी कुकरला एक दोन शिट्ट्या काढून घेणार होते.
तर मग भात पण लावायचा होता, त्यामुळे एका साईडला भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, कुकर पण गरम करायला ठेवला आणि नंतर काकडी गाजर बाहेर काढलं. आता बाजारामध्ये गेलतो तर काकडी गाजर आणलं होतं आणि मग म्हणजे गाजर नाही मिळालं मिळालं मला, गाजर होतं अगोदरचंच. आणि गाजर कसं देशी गाजरमध्ये येत होते आणि आता अजून पूर्ण देशी गाजर कुठं दिसलं नाही, तसले बाकीचे होते गाजर. पण म्हणलं चला आता नंतरच्या वेळेस देशी गाजर आलं तर घेऊया, सध्या घरात होती त्यामुळं मग देशी गाजर काही मिळालं नाही, त्यामुळं आणलंच नाही होती पण. आणि मग काकडी तेवढी छान अशी मिळाली, मग काकडी आणली होती. मग बीट, काकडी, गाजर ते बाहेर ठेवलं होतं, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं आणि कुकरमध्ये थोडंसं तेल घातलं, वांगी घातली, तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मीठ घालायचं. मीठ नाही घातलं तर मग वांग्याला अजिबातच चव लागणार नाही, त्यामुळे रश्श्यात थोडंसं मीठ कमी घातलं तरी चालते, पण वांगी शिजवताना मीठ मी आवर्जून घातलं. आता अशा पद्धतीने मी पहिल्यांदाच करायला लागले होते बरं का, त्यामुळे आता कसं होणार काय होणार ते काय माहिती नव्हतं, तरी पण म्हणलं आता वेळ झालाय पटकन होईल म्हणून करायला लागले होते मी. तर एकदम म्हणजे असं पळीभरच पाणी घातलं असेल मी, थोडं पळीभर पाणी घातलं आणि कुकरला दोन शिट्ट्या देणार आहे. नंतर एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं अद्रक लसूण हे सगळं आता मी ह्याचं एकत्र मिक्सरमध्ये वाटण करणार आहे. थोडंसं खोबरं पण घेतलं होतं आणि मग नंतर मग म्हणजे बाजरी पण आहे तर बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर इथं सगळ्यात पहिलं आता म्हणलं वाटण तयार करून घेऊया. आणि जे अजून भांड्यात पाणी गरम आहे ना तर ते मी भातासाठी ठेवलं होतं. नंतर मग मसाला आहे तर तो बारीक करून घेतला, काकडी गाजरी तर धुतलं, धुवून ठेवलं आणि जो लसूण आणि अद्रकचा डबा आहे तर त्याला फ्रीजमध्ये ठेवलं. कढई घेतली, कढईला आता धुवून घेतलं आणि वांगे आता शिजलेच असतील, वांगं जास्त पण शिजवायचं नाही बरं का. मग एक दोन शिट्टे दिले ना लगेच गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवायचा, नाहीतर वांगं लगेच शिजते. असं शिजायचं म्हणलं की वेळ लागतोय, पण कुकरमध्ये म्हणलं की पटकन शिजेल, त्यामुळं मला माहितीच होतं कारण कारल्याचा मला अंदाज होता. आता अशा अशा पद्धतीने मी पहिल्यांदाच केलं होतं, पण अंदाजे केलं होतं. आता कढईमधलं कढई गरम होते तोपर्यंत मग इथं पीठ मळलेली पाटी होती तर ती घासून घेतली. संचितचा टिफिन आहे, टिफिन पण घासायला लागले मी. आणि मग एवढं सगळं आता घासून घेतलं. संचितचं दुपारी आल्यानंतर मग म्हणजे दुपारची भेंडी पण होती तर ती पण आहे संचितनं टिफिनला दिलेली, ती काय खाल्ली नव्हती, उगं थोडंसं खाल्ल्यासारखं करतोय संचित आमचा. काय करतोय, सकाळी नाश्ता करून गेला की टिफिन खात नाही आणि मग कधी कधी नाही नाश्ता सकाळी केला की मग टिफिन खातो. तर असं मूडवरचं काम आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे तो उठतोय कितीला असं आहे. सकाळी लवकर उठला ना म्हणजे म्हणजे थोडासा म्हणजे एक स्कूलला जायच्या अगोदर एक तास दीड तास असं उठला ना मग नाश्ता करतो. आणि उठल्या उठल्या मग एक उठायला लेट झाला, आंघोळ केली एक दहा मिनटात आणि लगेच जर नाश्त्याला बसला तर नाश्ता करत नाही. मग नाश्ता नाही केला की मग टिफिन खाऊन येतो. तर असं त्याच्या मूडवरचं काम आहे साहेबांच्या. त्यामुळे आज काय टिफिन खाल्ला नव्हता, एवढी त्याची आवडीची भेंडी केली तरी पण तो तसाच घेऊन आला होता टिफिन. त्यामुळे ते त्याची भेंडी आणि दुपारची आमची खाऊन राहिलेली ती भेंडी, ती दुपारची थोडीशी भेंडी होती.
त्यामुळे मग आता रस्सा थोडासाच करायचा होता, थोडा म्हणता म्हणता भरपूर झाला, आता शिल्लक राहिला तो आता बघायचा काय होतोय, नाही तर सकाळी खायचा, नाही तर मग टाकूनच द्यावा लागतोय असे. तर मग मी काय केलं, तर आता वांगं एकदम सिंपल करायला लागले. तेल घातलं, तेलामध्ये थोडंसं जिरं आणि जे वाटण तयार केलं होतं ना तर ते वाटण घातलं, त्याच्यामध्ये गरम मसाला, जिरा, धना पावडर, थोडंसं चिकन मसाला पण घालत असते मी, आणि चटणी, मीठ वगैरे हळद वगैरे घालून छान अशी त्याला फोडणी दिली. तेल सुटेपर्यंत झाकण लावून दिलं. वांगं एकदमच छान असं वांगं शिजलं होतं बऱ्यापैकी, खूप जास्त पण गाळ झालं नव्हतं आणि कच्चं पण नव्हतं, एकदम बऱ्यापैकी वांगं शिजलं होतं. त्यामुळे सगळं ते वांगं थोड्याशा पाण्यासहित मिक्स केलं आणि थोडंसं झाकण लावून ठेवायचं. आणि मला असं वाटत होतं की वांगं मी असं कुकरमध्ये शिजवते त्यामुळं कसं होते, चांगलं होणार नाही असं मला करत करत थोडंसं वाटत होतं, पण असं काही झालं नाही बरं का. मीठ घालून वांगं शिजवलं होतं त्यामुळे वांग्याला टेस्ट अशी छान अशी लागली होती आणि मसाला तर ऑलरेडी तेलात छान भाजला की मग ते रस्सा तर चांगला होणारच. त्यामुळे तुम्हाला कधी तर गडबड झाली असेल ना तर गडबडीच्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता, एकदम पटकन पण होते आणि छान पण होते. तर इथं मी रश्श्याला फोडणी दिली, थोडंसं चटणी घातली, शेंगदाण्याचा कूट घातला, किंचित थोडंसं गरमच पाणी घातलं आणि जे थोडंसं पाणी होतं ना तर त्याचा मी कुकर लावून घेतला. आता कुकर लावून होतोय तोपर्यंत इथलं आता कट्ट्यावरच आवरून घेते. मिक्सरचं भांडं वगैरे ते साईडला सगळं घासायला टाकलं. आता कोथिंबीर राहिली होती, कोथिंबीरवरून थोडीशी बारीक अशी कट करून कोथिंबीर घातली आणि एक दोन मिनटं झाकण लावायचं आणि उकळी काढायची. छान उकळी काढून झाली का साईडला ठेवलं आणि तवा गरम करायला ठेवला. तर हा आहे लोखंडाचा तवा. तर रस्सा जरा जास्त झाला होता, बघत होते मी, तर मग मला असं वाटत होतं थोडासा आटवावा, पण नंतर म्हणलं आता वांगं तर ऑलरेडी कुकरमध्ये शिजवले आणि मग रश्श्याच्या आटवायच्या नादात मग ते वांगं जास्तच शिजेल, त्यामुळं म्हणलं जाऊ दे तिकडं आता, म्हणून मग मी साईडला काढलं. आता बाजरीची भाकरी करणार होती, दोनच भाकरी करायच्या होत्या, त्यामुळं मग पीठ मळून घेतलं आणि आता पटापट भाकरी करून घेते. आणि भाताचा कुकर पण जवळपास आता होतच आला होता भात, त्यामुळे आता भात संप म्हणजे भात दोन शिट्ट्या झाल्या की मग कमी करायचा आणि भाकरी होते तोपर्यंत मग जे कुकरमधली काही स्टीम आहे तर ते निघून जाते. तर इथं बघू शकता माझी पटापट अशी भाकरी तयार झाले. आणि मग बाजारात गेले की मग तिकडून यायला ते वेळ होतो, इकडं तिकडं थोडासा टाईम जातेच ते. मग त्यामुळं दोन दिवस झालं खरं तर ट्रेनचा आवाज यायला लागला आहे, आता तुम्हाला येतोय का नाही काय माहिती नाही. आणि दोन दिवस झालं संचित, आज पण संचित म्हणत होता तुळशी वृंदावनला जाऊया, त्यामुळे आम्ही काय तुळशी वृंदावनला गेलो नाही आणि सगळं भाज्याची पिशवी गच्च भरली आणि संचित चाललंय तुळशी वृंदावनला जायचं का. मी म्हणलं आता भाज्या घेऊन कुठे जायचं. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल संचितला तुळशी वृंदावनला जायचं होतं, थोडासा लेट झाला होता, त्यामुळे त्याला असं म्हणलं होतं की उद्या जाऊया, त्यामुळे तो आज हट्ट करत होता जाऊया जाऊया. मी म्हणलं नको राहू दे आता. नंतर मग घरी आलो, घरी येऊन सगळं असं आवरेपर्यंत बघू शकता. आणि सकाळचं टायमिंग लवकर असल्यामुळं मग ते संध्याकाळचं सगळं आवरायला लागतं लवकर. जेवणाचं आमच्या सगळ्यात मेन महत्त्वाचं जेवण आहे आणि जेवण केलं की लगेच झोप वाटत नाही, त्यामुळं म्हणून आम्हाला लवकर जेवण करायला लागते. तर हे असं असतं. आता एक भाकरी शेकते शेकते तोपर्यंत इथं काकडी घेतली आणि जे मी हातात घातले ना तर ते संचितनी मी भाजी घेत होते ना तर तोपर्यंत ते माझ्यासाठी घेतले असं तर म्हणतोय तो बरं का. नक्की आता माझ्यासाठी घेतले का त्याला घ्यायचं होतं काय माहिती. घरी आलाय थोडा वेळ थोड म्हणजे थोड्या वेळ त्याच्या स्वतःच्या हातात होतं, नंतर मला म्हटलं हे बघ मम्मी मी तुझ्यासाठी घेतले आणि मला मी असं मी म्हणलं की पप्पांना की पप्पा मला पाहिजे आणि मी तुझं नाव सांगितलं असतं तर पप्पांनी घेतलं नसतं, म्हणून मी माझं नाव करून तुझ्यासाठी घेतलं असं म्हणत होता. आणि म्हणून मी हातात घातलं होतं, छान दिसत होतं, पण मला असं एकदम फिट्ट असं घालायची सवय नाही, त्यामुळं जास्त वेळ घातलं की असं रुतल्यासारखं वाटायला लागलं. तरी पण मी थोडंसं असं ठेवलं होतं, आता एवढं लेकरांनी घेतलं आहे हौसाने म्हणून म्हणलं थोडा वेळ घातलं होतं. आणि मला भाकरी थोडीशी कडक खायला आवडते, त्यामुळे माझ्यात आणि संचितमध्ये एक भाकरी असते. संचित काय जास्त खात नाही, थोडंसंच खाल्ल्यासारखं करतो, त्यामुळे दोघांमध्ये एक भाकरी केली मी. आणि मग मला अर्धी भाकरी कडक करायला ठेवली. तर दोघं संचित आणि मी दोघं एकत्रच खात असतो, त्यामुळे माझं काकडी गाजर बीट आणि त्यांचं काकडी गाजर बीट असं दोन्ही एका ताटात घेतलं. आणि ते मस्त अशी भाकरी आणि जे रस्सा होता तो रस्सा, मला मला बाजरीची भाकरी आणि रोटी कडक कडक अशी खायला आवडते, त्यामुळे मी कधी पण भाकरी आणि रोटी खाताना कडकच खाते. नंतर ही आहे भेंडी दुपारची, तर ती भेंडी भेंडी पण आम्ही दोघां दोघांनी थोडी थोडी घेतली, थोडी थोडी म्हणा तर जास्तच भेंडी झाली. ती संचितने काय खाल्लीच नाही, त्यामुळे ते संचितच्या टिफिनला जेवढी दिलते ना तर ते तशीच घेऊन आला होता. नंतर इथे झटपट आपला झालेला वांग्याचा रस्सा. कमी वेळेत तुम्हाला जर वांगं शिजवायचं असेल तर ही टिप तुम्ही फॉलो करू शकता. कुकरमध्ये तेलात परतून मीठ घालून करायचं. नंतर मग काय पटापट जेवण करून घेतलं. जेवण झाल्यानंतर काल संध्याकाळी जे मी डब्बे घासायला घातले होते ना, तर सकाळी परत दिवसभर थोडंसं आभाळ येत होतं, पाऊस होता, त्यामुळे ते भरण्या काय वाळलेल्या नव्हत्या आणि भरण्या कसं नीट व्यवस्थित वाळलेल्या बऱ्या, त्यामुळं जे सामान होतं तर ते डबल रिटर्न मी त्या भरण्यांमध्ये ठेवायला लागले होते. साखर नंतर आणि साखर डाळ ते पण सगळं ठेवलं. आणि हे तांबडं तिखट आहे, तर ते तांबडं तिखट तांबडं तिखट ते पण मी चमच्या चमच्याने ठेवलं. हे घरी केलेलं तिखट आहे त्यामुळे तिखट भरपूर आहे. आणि जे संचितला मी सारण वगैरे केलं होतं तर ते कॅरीबॅगमध्ये पॅक केलं होतं तर ते तसंच ठेवलं. नंतर आज पण म्हणलं थोड्याशा भरण्या द्याव्या, भांडी थोडीशीच होती म्हणून. आणि तसं पण आता दसरा येतोय त्यामुळे मी थोडं थोडं द्यावं असं म्हणते. मग इथं डाळीच्या ज्या डाळी आहेत तर आता ह्या वरच्या थोड्या थोड्या भरण्या द्यायचं म्हणते मी, दोन एक रोज तीन चार द्यायच्या भरण्या. मग मटकीची डाळीची भरणी ती पण म्हणजे दुसऱ्या डाळ भरणीमध्ये घासलेली भरणी होती, त्या घासलेल्या भरणीमध्ये डाळ काढली. आणि त्या ह्या डाळीला मी कशात ठेवा कशात ठेवा असा विचार चालला होता, काय सापडणार, त्यामुळे मी ताटातच छोट्याशा काढलं. आणि एवढी सगळी भांडी आहेत तर आपली आता सकाळी लवकर येते बाई, तर ती सकाळी येते, त्यामुळे संध्याकाळीच एवढी सगळी तयारी करून ठेवावी लागते. तर आता संचितला दूध वगैरे पितोय का विचारायचं आणि मग काय झोपायचं. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर मग बाय.